इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील धडा धड्याचं नाव आहे पत्राचा प्रवास मधू ए मधू आजोबाने हक्का मारल्या काय हो आजोबा मधूने मागच्या अंगणातून खेळता खेळताच विचारले अरे चल माझ्याबरोबर आजोबा चपल्या घालत म्हणाले मधूने चेंडू घरात टाकला आणि तो ताबडतोब चपला घालून तोही निघाला आजोबांबरोबर जायचे म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार हे त्याला चांगलेच ठाऊक होते द्या मी धरतो तुमची पिशवी असे म्हणत मधूने त्यांची पिशवी घेतली आजोबा आणि मधू पायी पायी निघाले कोपऱ्यावरून वळून पुढे गेले आता इथे जरा थांबूया पत्रपेटीपाशी थांबत आजोबा म्हणाले इथे मधूने किंचित आश्चर्याने विचारले इथं तर काहीच गमत नाही असे त्याच्या मनात आले त्याचा चेहरा पडला हे पत्रपेटीत टाक आजोबांनी सांगितले तसे मधूने केले तेवढ्यात थैली घेऊन एक पोस्टमन आला त्याने पत्रपेटीचे कुलूप उघडले मधू तिकडे लक्षपूर्वक पाहू लागला पोस्टमनने पेटीच्या आतील पत्रे आपल्या थैलीत भरून घेतली परत कुलूप लावून तो थैली घेऊन निघाला ही पत्रे घेऊन पोस्टमन काका कुठं जातात मधूने आजोबांना प्रश्न विचारला त्यावर आजोबा म्हणाले चल पुढे तुला आता सगळं सांगतो आजोबा आणि मधू तिथून जवळच्या पोस्टात गेले तिथे तार मनी ऑर्डर पार्सल असे लिहिलेल्या छोट्या छोट्या खिडक्या होत्या आज जाण्याची परवानगी आजोबाने आधीच घेऊन ठेवली होती आता एका टेबलापाशी दोन माणसे पत्रांवर शिक्क्या मारत होती शिक्के मारून झाल्यावर गावानुसार पत्रे वेगवेगळ्या वेग ढेकात ठेवली जात होती हां थैलीतून पत्र आधी येतात तर मधु म्हणाला आजोबाने आजोबा आणि मधु बाहेर पत्रांनी भरलेल्या थैल्या बाहेर एका लाल गाडीत टाकल्या जात होत्या आता इथून पत्र कुठं जातील मधूने कुतूहलाने विचारले बस स्टँडवर रेल्वे स्टेशनवर आजोबा म्हणाले तिथून पुढे मधु म्हणाला पुढे बसमधून मधून गाडीतून वेगवेगळ्या गावाला आजोबा म्हणाले पण त्या त्या गावाला पोचतील की मग पुन्हा मधूचा प्रश्न आजोबाने समजावत सांगितले मग तिथल्या पोस्टात ते आधी जातात तिथे पुन्हा त्यावर त्या, त्या, त्या गावचा शिक्का मारतात आणि मग आजोबांचे वाक्य मध्येच सोडून मधू म्हणाला पोस्टमन काका पत्ता बघून घरी पत्र घरी पोचवतात बोलत बोलत ते घरापाशी पोचले सुद्धा घरात गेल्यावर मधू आईबाबांना म्हणाला आई बाबा मी तुम्हाला पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू का आणि मधू आपल्या आईबाबांना पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू लागला इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील आणखी काही धडे मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले आहेत ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा आणि अशाच जुन्या बालभारती पुस्तकातील नवनवीन धडे पाहण्यासाठी आपल्या यडी या चॅलेंजला नक्की सबस्क्राईब करा थँक्यू